घोडबंदर मार्गावरील मानपाडा भागात ठाण्याच्या दिशेनं वाहतूक करणारे अवजड वाहन उड्डाणपुलाच्या कठड्याला धडकल्यानं मानपाडा ते कासारवडवली मार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या. सकाळी साडेदहा नंतरही ही कोंडी कायम होती. त्यामुळे घोडबंदरहून कामानिमित्त ठाणे मुंबईत जाणाऱ्या चालकांचे हाल झाले. अनेकांनी पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू केली होती. त्यामुळे पर्यायी मार्गावरही कोंडी झाली. घोडबंदर मार्गावर मागील काही वर्षात नागरिकीकरण वाढलंय. त्यामुळे या मार्गावर वाहनांचा भार वाढलाय. तसंच अवजड वाहनांच्या वाहतुकीसाठी ही मार्गिका देखील महत्त्वाची आहे. घोडबंदर भागात मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं आणि सेवा रस्त्याचे मुख्य रस्त्यात विलिनीकरणाचं काम सुरू आहे. या कामामुळे दररोज वाहन चालकांना कोंडीचा सामना सहन करावा लागतो. शनिवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घोडबंदरहून ठाण्याच्या दिशेनं वाहतूक करणारा कंटेनर अचानक मानपाडा येथील उड्डाणपुलाच्या कठड्याला धडकला. घटनेची माहिती ठाणे वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर पथक घटनास्थळी दाखल झालं. अपघातामुळे मानपाडा ते कासारवडवलीपर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास अवजड वाहन क्रेनच्या साहाय्यानं बाजूला करण्यात आलं, परंतु येथील वाहतूक सुरळीत झाली नव्हती. वाहतूक कोंडीमुळे सकाळी ठाणे मुंबईच्या दिशेनं कामानिमित्त वाहतूक करणाऱ्या चालकांचे हाल झाले. अनेकांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाही. सकाळी साडेदहा नंतरही कोंडी कायम होती.